सर्वजण देवाला त्यांच्या त्यांच्या भाषेत काहीतरी गोष्ट मागत असतात किंवा सांगत असतात. देवाला नक्कीच किती भाषा येतात? पंजाबी येते, मारवाडी येते, इंग्लिश येते किंवा परदेशी लँग्वेज येते. कोणत्या कोणत्या लँग्वेज देवाला येतात असा प्रश्न कधीतरी पडतोच ना आपल्याला, की ह्या सगळ्या लँग्वेजेस त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, पण आपण जे स्पंदन क्रिएट करतो, जे व्हायब्रेशन क्रिएट करतो, ते व्हायब्रेशन त्याच्यापर्यंत पोहोचतात. कारण त्याला सगळ्याच भाषा येतात असं कुठेही माहिती नाहीये. तर आपण काय करतोय, आपल्या मनामध्ये जे विचार येत आहेत किंवा आपल्यामध्ये जे व्हायब्रेशन येत आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतायत, ती स्पंदनं त्यांच्यापर्यंत पोहोचतायत आणि आपण न्यूमरोलॉजीला स्पंदनशास्त्र म्हणतो. या व्हायब्रेशन स्पंदनातनं स्पेलिंगच्या मार्फत किंवा नंबर्सच्या मार्फत जर का वरपर्यंत पोहोचल्या, त्याच्या एनर्जीज जर का आपल्यापर्यंत, कॉस्मिक एनर्जी आणि चांगल्या व्हायब्रेशन जर का आपल्यापर्यंत आल्या तर आपल्याला यश आणि संपत्ती किंवा प्रगतीपासून कोणीच वाचवू शकत नाही. कारण एखादा माणूस आला तर आपण त्याला म्हणतो तुम्ही आला म्हणून चांगलं वाटलं, ते त्याच्यापर्यंत पोहोचलं. पण आपल्याला तो आवडत नसेल तर आपण मनात काय म्हणू, काय रोज रोज येतोय, काय याला काम नाही का? तर ह्या ज्या व्हायब्रेशन तुम्ही क्रिएट केल्या त्या वरपर्यंत पोहोचतात. तर कधीही निगेटिव्ह व्हायब्रेशन क्रिएट करू नका. स्वतःचा ओरा आणि स्वतःची एनर्जी निगेटिव्ह करू नका, कारण तुम्ही जसं करणार आहात तसं तुमच्यावरती तो त्याचा रिस्पॉन्स येणार आहे. तर आपण आपला ओरा, आपली एनर्जी नेहमीच चांगली ठेवू.